सटाण्यात यात्रेनंतर यात्रा पटांगणात स्वच्छतेचा अभाव, नागरिकांची स्वच्छतेची मागणी. सटाणा शहरातील संत शिरोमणी देव मामलेदार यशवंतराव महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त भरवली जाणारी यात्रा म्हणजे शहरासाठी मोठा सोहळाच असतो. या सोहळ्यानंतर यात्रेच्या पटांगणात उरलेली कचऱ्याची दुर्गंधी आणि अस्वच्छता नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. यात्रेपूर्वी ट्रस्ट आणि नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाकडून यात्रा पटांगणाची साफसफाई केली जाते, पण यात्रा संपल्यानंतर याच विभागाला या पटांगणात पडलेला कचरा साफसफाई करायला आता वेळ नाही असं दिसून येत आहे. पटांगणात मोठ्या प्रमाणात कचरा, कागद, फडकी आणि प्लास्टिकच्या पिशव्या, कपड्यांचे तुकडे आणि अन्य घाण ही तशीच पडू नये. यात्रा संपून 15 दिवस उलटले तरी ट्रस्ट व नगरपालिका प्रशासनाचं याकडे लक्ष नाही. यामुळे मोकाट कुत्रे, गुरे प्लास्टिक आणि कपड्यांचे तुकडे खात असल्यानं त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होणार. याच पटांगणात लहान मुले व तरुण मंडळी क्रिकेट, फुटबॉल व इतर मैदानी खेळ खेळण्यासाठी येतात, पण या कचऱ्याची दुर्गंधी आणि अस्वच्छतेमुळं मुलांना पटांगणात खेळण्यास त्रास होतो आहे. तरी काही वयस्कर मंडळी विरंगुळा म्हणून या पटांगणावर फेरफटका मारण्यासाठी येतात, पण पडलेला कचऱ्याचा सडा, प्लास्टिकचा ढिगारा आणि अस्वच्छतेमुळे नागरिकांनी पटांगणात फेरफटका मारणं बंद करून दिलं. यात्रेच्या पटांगणाचे असं दृश्य बघून नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. तरी नगरपालिका प्रशासनाकडून पटांगण व आजूबाजूचा परिसर स्वच्छ केला गेला नाही, त्यामुळे परिसरातील नागरिकांना दुर्गंधी आणि घाणीचा सामना करावा लागतोय. नगरपालिका आणि देवस्थान ट्रस्टच्या अशा ढिसाळ कारभारामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी दिसून येते. नगरपालिका प्रशासनानं तात्काळ स्वच्छता मोहीम हाती घ्यावी अशी मागणी नागरिकांच्याकडून केली जाते. प्रखर न्यूज 24 साठी भैयासाहेब माळी, सटाणा.